आशू का बर्थडे आज, हम आए आशू के बर्थडे पे पल्लवी आवेदा के सामने। राजा भाई भी आए बर्थडे को, प्रशांत पाटिल भी आए आशू के बर्थडे में। केक काटेंगे मतलब काटेंगे।
हॅलो गाईस, तर तुमचा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा आहे तर आपल्या प्रतीक भाईचा बर्थडे आहे, तर आपण चाललोय त्याच्या बर्थडेला. तर गाईस, आधी आपण जाऊन केक वगैरे घेऊ, मग जाऊ डायरेक्ट बर्थडेला. चला गाईस. गाईस, तर आता प्रतीकचा बर्थडे आहे, तर आपण आलोय केक घ्यायला. बघू शकता केक शॉप. तर आता जाऊ केक घ्यावं आधी. गँग बाई यायला, तुम्ही कुठं केक घेऊन चालल्या परत? तो बर्थडे झाला, तुला तिकडे शोधता. हा घे, याचा बर्थडे आहे घे. हा घे. मग हे काय विषय आहे तुमचा?
या केक घ्यायचं.
कोणला किडनॅप करायचे?
आशिष आले बघ किडनॅप करायला आपल्याला.
किडनॅप आशिषला किडनॅप करायचे घे.
आशिषला आणि ऋषीला.
चल, प्रतीक भाईचा बर्थडे आहे भाई, काय आहे?
ये या आपला शॉप यार.
कुठला घेतले?
यो घेतले मी.
हो घेतले घे. हा दिसत रे हिरो एकदम.
पल्ले यो बापू पल्ले
कुठं कापायचा बोल तू, तू बोलशील तिथं भाई.
नको इथं बाहेर.
निखिल भाई, केक दाखव आपल्याला एक.
बोल ना, काय बोलतो?
तू ना गेला की गोव्याला?
मी नाही गेलो रे, सुट्टी नव्हती रे, एकटाच आहे ना दुकानावर.
का रे? हा ना, रास केक आहे दुकान एकशे एक.
कुठलं पाहिजे बोल? चॉकलेटचा घेऊन.
घे कुठला तरी. प्रतीक नाव टाक, प्रतीक. गाईस बघा, केक घेतले आपण चॉकलेटचा. निखिल भाईची चॉईस आहे ना माझी. भाईने नाव ठेवलं डायरेक्ट 2 मिनिटात. विषय हार्ड आहे भाईचा. गाईस, तर फायनली केक वगैरे घेऊन झालेला आहे, तर आता जाऊ बर्थडे. हे कुठे आहे बर्थडे?
येतोय birthday boy, on the way, on the way.
On the way का? पण चला, कवा जायचा? गाईस, तरी पोरा रास टाइमपास करतात आणि आता केक घेतला, आता जाऊ. प्रतीक पण येतोय थोड्या वेळात, तर बघूया आता बर्थडे कुठं करता, मला तर माहित ना. तुम्ही असं ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. Bye bye. Cake बिक घेतले भाई.
भाई
काय करतो भाई?
व्यवस्थित ठेव गाडी.
व्यवस्थित सेटअप लाव.
भाऊच गाडी जरा असती चालव.
हा ना, हा ना, तूच चालव ना मग गाडी.
केकची दाई ना इथंच नको, बर्थडे बॉय नाराज होईल आपल्यावर.
प्रशांत, काढ आपली रिक्षा.
सॉकअपसर नीट आहेत ना आपल्या गाडीचे? सॉकअपसर नीट आहेत.
नवीन आहे रिक्षा, नवीन आहे भाई.
अरे भाऊ, मग काम 25, मग काही
हा ना,
काढ काढ रिक्षा काढ, चल चला पल्ले.
टेन्शन नाही.
काम 25 करायचा की 26? हा ना.
भाई बघ बॉडी बघ, जिमला ना आता.
करू. Birthday boy on the way, phone पण उचलत नाही, बहुतेक गाडीवर असू शकतो.
बर्थडे बॉयला आता नेता हॉटेल स्टार प्लॅनेटला.
हा ना,
प्रशांत भाई एक नंबर आज ब्लॉग बनवणार आहे. लाईक अँड सबस्क्राईब, फॉलो करो इसको, फॉलो करो ये
फॉलो करू. ए नो गाली गलत.
बौद्धवाडीमध्ये जाईल ना ब्लॉग तुमचे
भाई झालाच
अरे तू येशील का?
गावात जाईल.
गेलाच पाहिजे, फेमस झालाच पाहिजे भाई.
होईल होईल हा
सपोर्ट आहे तुला.
तू येशील का आज?
ना. गाईस तर आपले मित्र आहे राहुल भाई, आपला दोस्त, हे पण मित्रच आहे, पण हे बिझी आहे थोडं, आयटमचा चक्कर चालू
ए
काम सोडून आलं तुला, आलाच ना आता घेऊन.
आहे यांचा. तर चला आता प्रतीक येईल थोड्या वेळात, तर आपण जाऊ बड्डेच्या लोकेशन. मला तर माहित ना कुठं बड्डे करायचे, जिथं करायचे तिथं करू बड्डे. चला गाईस कंटिन्यू आलेला आहे बर्थडे बॉय. हॅपी बर्थडे भाई, हॅपी
Thank you भाई.
त्याला 50 फोन केलं आले असेल,
बर्थडे.
हा अरे घरी पण
त्याला 50 फोन केलं तो आले.
मा आले फायनली.
फायनली बर्थडे बॉय आलेला आहे, बघू शकता.
हा कुठे नाही घाम फुटला भाईला, तुझी वाट बघून बघून, तुझी बघून घाम.
चला भाईंचा केक कापा, उभा ठेवले केक कापू त्याला.
एक तास त्यांनी उभा ठेवले.
हे कुठं इथंच केक कापता के कुठं
ना
ए कुठं कापायचा केक?
बाहेर देशला,
केक कुठं कापायचा?
Star planet.
Out of country.
अशा
<laughs>
हा
घुसा सगळी. चला
बस बस, हे बघ कधी गाडी.
उडव ना,
शकता तुम्ही. बर्थडे बॉयचा काहीतरी पडला,
काय पडला.
गॉगल गॉगल पडला.
चला
चला भाई, आम्ही गाडी येतो.
भाई लोकांनी फक्त केक आणलाय, बर्थडे बॉय साठी गिफ्ट काहीच नाही आणला.
हा ना,
चलो. बर्थडे बॉयला प्रशांत देणार.
चला गाईस तर आता आपण जाऊ कुठं बर्थडे करायचे मनात नाही ती, त्यांना माहिती आहे मागच्या ना
कुठे
चला आता
रस्ता जाईल तिथं ना रे प्रतीक भाई. चला मग let's go.
कुठं जायचे ते?
तर आता आपण आलोय स्टार प्लॅनेट हॉटेलला तलोजाला, तर इथं बर्थडे करू प्रतीक भाईचा. हा ए आता मला समजलं प्रतीक भाईचा बर्थडे इथे स्टार प्लॅनेट हॉटेल, hotel star planet.
आरती बिरती करू. काय तुम्ही आरती बिरती करायला ताट नाही आणला भाई. पण मला थंडी का भरली?
हा काय माहित आता.
ही असल्या मला थंडी भरते डायरेक्ट.
हा ना
येते बर्थडे गिफ्ट काय आणले भाऊस तुम्ही?
हे देख हार्टबीट फास्ट,
ही बघ ना भाई,
हा आई शपथ, भाऊसनी रिक्षा गिफ्ट केलेली आहे.
ए हार्टबीट फास्ट होतं बघ. हा
रिक्षा गिफ्ट.
रिक्षा गिफ्ट डायरेक्ट तुला.
<laughs>
बघू शकता ही रिक्षा आहे आपली. लाइटिंग एकदा चालू कर, जाऊन बघ, तुला आवडली तर सांग, नाही आवडली तर उद्या चेंज करू आपण लाइटिंग.
बघून ये, आवडली तर घेऊन जा केक. दुसरा पण केक हा ना आपलं काय
अरे मी काय बोलतो, हे केक आपण खाऊ का एवढं? हे या उलट्या होतील उलट्या. हा देऊ कुणाला तरी देऊ,
उलट्या गाला
बाबा
देऊ कुणाला तरी.
घरी
आतमध्ये जाऊ आता.
चावी घेतली गेरा. चला गाईस तर जाऊया आता हॉटेलमध्ये. बर्थडे प्रतीक भाईचा बर्थडे.
भाई फोटोवाला गेलेला आहे, फोटोवाला.
हा ना ब्लॉग बनवले भाई तुझ्या बर्थडेचा. वा तुझ्या बर्थडेचा ब्लॉग बनवले भाई.
Thank you.
हा ना
बघू शकता कुठल्या हॉटेलला आलोय आम्ही.
दाखवला हॉटेल किती वेळा दाखवू, परत परत दाखवू का?
नाव दाखव, समोर आहे, समोर
इथून दाखवला ना. हा ना सगळा खाली आहे रे, पण आज उपास आहे ना भाई.
एंट्री करा.
बघा केक खोलतो राहुल भाई.
बारला ना मी टिश्यू काढू दे.
टिश्यू नको घेऊ, इश्यू होईल भाई लई मोठा.
केक कापल्यानंतर आपल्याला लागलच टिश्यू.
तुला जास्त गरज आहे.
हा केक बघू शकता, हा सर्वात भारी केक आहे.
हा ना,
बाईचा बर्थडेचा फोटो आहे.
सर्वात भारीचे स्पेलिंग सांग ना. सर्वात
सर्वात भाईची स्पेलिंग कुठल्या? सर्वात भाईची स्पेलिंग
सर्वात भारी.
सर्वात भारी, सर्वात भारी.
हा बघ ना भाई, आज केक बघ ना कसलं खोलत, जसं की तुझाच बर्थडे.
यो मध्ये
बर्थडे लोकांचा
बर्थडे बघ ना, असं यादच आहे.
बर्थडे आहे भाईचा आणि खुश आहे
राहुल भाई
साईडचा. बर्थडे आहे भाईचा, खुश आहे साईड साईडचा.
हा खुश आहे, साईड आहे.
सगळं वापर तू, चाकू सगळं वापर.
अरे चाकू काला फेक.
तर आमची ऑर्डर येतं आता, सगळ्या प्लेट खाली आहेत, प्लेट खाली आहेत, थोडा टायमा भरतील.
याला गप्प बसायला सांगा जरा.
आपण आलं तुमचं भाई, कसलं खुश झाले बघ.
भाई इस पे कुछ डाला नहीं रे तूने, कोथिंबीर नहीं डाला, कुछ नहीं डाला.
हा क्या यार,
ऑयल में रहता मसाला कोथिंबीर उसमें मिक्स आता है, ऊपर से डाल, ऊपर से डालता है, मिक्स नहीं रहता है.
कभी डाले क्या यार, इज्जत गलत है.
सिर्फ टमाटर डाला, सेव डाला.
भाई नाराज नाही होणार मग काय.
टमाटर
भाई की बोली बंदुकी गोली.
फ्री में दे रहा है यार, पैसा दे रहा है.
भाई भाई पिसाळले.
गँग बसले जेवाला. बघा गाईस, लय भूक लागली याला. या भाईला भूक लागले.
काय करणार गाई, दुपारी जेवल्या, दुपारी जेवल्या,
राहुल भाई काय दिसत पण ना, दुपारी जेवले काय? या सगळे जेवाला, मी पण जेवून घेतो.
संध्याकाळी नाश्ता केले फक्त नॉर्मल.
जेवलो अर्धा.
जेवला, अर्धा जेवला आहे भाई.
या बघ ना.
जेवले बाबा. प्रशांत ओके ना?
ओके ना भाऊ, टेस्ट कशी आहे?
ओके ओके, राहुलची चॉईस आहे हॉटेल, ओकेच असेल ना?
राहुलचा फेवरेट हॉटेल, जन्मच इथं झालता राहुलचा, या हॉटेलमध्येच.
हा ना, काय बोलता?
चुकून जेवता जेवता राहुल निघाला.
अरे बाबा, रॉयल एंट्री केले भाईने,
आलो भाई, फायनली बर्थडे ला आलो. प्रशांत आपल्या याच्या प्रतीक भाईच्या आलो आलो, लांबून आलो पण आलो.
प्रत्येक भाईच्या लॉग मध्ये पण आला लय दिवसान.
रात दिवसाला आल्या भाई, भेटल्या.
राज टाईट आहे, फिश 10 पिल्ले.
बघ भाई काय बोलता.
पीस टाईट आहे वाटतं आता.
राज राज
किती पिल्ले?
पंखा फास्ट आहे.
पंखा पाय.
Wicket is in the house.
बरं आहे ना?
पाटील.
ओळखते का मला?
फॉलो केले भाई तुला, ओळखत नाही.
हा, धन्यवाद धन्यवाद भावा, असाच सपोर्ट राहू दे.
ए, त्याला राग आला, त्याला राग आला तुझा.
काय बोलता?
बॉडी याची जास्त पण घमंड याला.
काय बोलता?
कसला घमंड?
दोस्ती यारीसाठी घमंड ना आपला.
रेकॉर्डिंग ऐकू, रेकॉर्डिंग ऐकू.
कापा कुठे?
यो छोटा डॉन.
छोटा डॉन.
याला पण घे, याला पण घे ब्लॉक मध्ये. याला पण घे ब्लॉक मध्ये.
घेतले भाईला.
भाई ब्लॉक मध्ये.
घेतले. बघा काही प्रतीक भाईचा मित्र आले आणि केक कापतात. कोणची गाणं असो.
आपल्या वरती.
काय नाव टाकले?
नंबर ना भाई.
सनी भाऊ. ए आपला डायलॉग बोल आपला तो.
बोला एक ये भाई.
आपला डायलॉग, आपला डायलॉग तो बोल काय.
ये, ये. ए ए, आशु बेटा किधर बेटा?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट भाई.
एक मिनिट भाई. अरे उलटी लावले काय?
तिथून
काय यार.
आयला सरळ ना उलटे मी.
ये आईला दिस.
आता
आशू.
बोल आता डायलॉग होऊ दे भाई.
साहिल, तू तिथं जा. जा जा, व्हिडिओ जा, नंतर राहिलो आपण डायलॉग.
पहिले डायलॉग नंतर बर्थडे.
गाड्या पाहिजे, पाहिला कॉल करा.
ए घ्या या ए या बाबू इधर.
इकडे.
त्या काय पान तंबाखूवाला.
पहिला डायलॉग बोल ना भाई, काय?
पेटू दे ना.
डायलॉग बोल कापाचा कावा मग. अरे बोल डायलॉग तर बोल.
होऊन जाऊन दे डायलॉग नंतर.
त्याची आहे का?
डायलॉग बोल.
आशू भाई का बर्थडे है. आशू के केक काटने आए हम रोडपाली गांव में, पल्ले अयोध्या के सामने. आशू का बर्थडे आज. आशू का केक काटेंगे, काटेंगे मतलब काटेंगे. आशू तेरे को वार दिन का
हार्दिक शुभेच्छा.
लाव लाव.
स्पार्कर लाव, स्पार्कर.
अजून कॅन्डल नाही झालेलं आमच्या.
लावला पाहिजे.
Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday dear happy birthday
dear Ashu.
Rahul Kamble
Ashu भाईचा birthday हा.
राहुल कांबळे हसत आहे.
हसत आहेत, खुश आहेत.
राहुल कांबळे बाजूला थांबलेत.
राहुल कांबळे, राहुल कांबळे मॅन फ्रॉम रोडपाली गाव.
काय किती
राहुल कांबळे पाहिजे मी.
हे आमचे ब्लॉगर आहेत.
तू नंतर आता प्रशांत पण पाहिजे आज. इकडे पहिला तू.
हे आमचे ब्लॉगर आहेत, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
फॉलो म्हणजे भाई फॉलो रास आहेत.
तू का तू
ते दिसताना
तू का तू का तू खाल्ला, मी खाल्ला, कापला विषय.
घे.
ए, राहू दे, आम्ही खाल्लो.
घे, पकड पकड.
प्रशांत पाटील आता यान पाहिजे प्रशांत पाटील.
जा ये प्रशांत जा.
सोबत प्रशांत आपला प्रतीक काय म्हणून पाहिजे मग खाऊ.
अरे दोन आहे.
मग यालाच खाऊ.
हा, तुला
प्रतीक गायकवाड. आशू का बर्थडे आज, हम आए आशू के बर्थडे पे पल्लवी आवेदा के सामने. राजा भाई भी आए बर्थडे को, प्रशांत पाटिल भी आए आशू के बर्थडे में. केक काटेंगे मतलब काटेंगे.
गिंबल आला.
राहू दे, घे. अरे राहू दे, आप घेतो घे व्हिडिओ.
ये
काय नाही, घे घे
तुला यायचं की नाही?
ये ना.
अरे बाबा ये यायला एकटं का?
हा ना.
ये बाली ये.
ए, जा ये ना.
अरे या ना इथं.
चल, birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pratik, happy birthday to you.
Gift घे.
या वाहिनी बघ.
गिफ्ट त्याला आहे ना.
ये बाबा.
घे, इथे इथं पास करते दाखवत नसता झेंडे घे डायरेक्ट.
नाही.
तू पित्र ये.
केक भारी है.
आपण पॅक करू. चल.
बारीक क्यों नहीं होगा?
ये.